नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फार्मर आयडी काम काढण्याचं काम जोराने चालू आहे. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी निघत नाहीत. तर आधार व्हेरिफिकेशन प्रॉब्लेम येत आहेत, मोबाईल व्हेरिफिकेशन प्रॉब्लेम येत, तालुका दाखवत नाही व इतर कोणताही प्रॉब्लेम असेल, जर आपला फार्मर आयडी काही कारणास्तव निघत नसेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपला फार्मर आयडी बनवून देण्याची जिम्मेदारी आमची आहे. आमचा व्हॉट्सअप नंबर आपल्याला वरती दिसत आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. घर बसल्या तुम्हाला फार्मर आयडी काढून भेटण्यात येईल. फार्मर आयडी काढल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पीडीएफ पाठवल्यानंतर व्हॉट्सअपला पेमेंट करा. व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, कॉल करू नका. खूप सारे लोक कॉल करण्याचा प्रयत्न करतात, सर्वांना कॉलवर बोलणे शक्य होत नाही. आपला फार्मर आयडी कोणत्याही कारणाने जर निघत नसेल किंवा ते डिटेल पहिल्यांदाच सेव्ह दाखवत असेल, फार पहिल्यांदाच फार्मर आयडी तयार आहे असं दाखवत असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपला आपले आधार आधार डिटेल्स, सातबारा डिटेल्स सर्व पाठवून ठेवा. आमची टीम नक्कीच आपल्याशी कॉन्टॅक्ट करेल. आणि जर आपला फार्मर आयडी निघत नसेल तर घर बसल्या तुम्ही तुमचा फार्मर आयडी काढून घेऊ शकता. सर्व्हिस पेड आहेत, पैसे पे करायला लागतील तुम्हाला, एवढे लक्षात ठेवा. जे चार्ज रेग्युलर असतील ते चार्जमध्येच तुम्हाला फार्मर आयडी घर बसल्या काढून भेटणार आहे. कोणताही प्रॉब्लेम असेल तरी फार्मर आयडी काढून भेटेल. कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी आपला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. शंभर टक्के तुम्हाला फार्मर आयडी काढून भेटेल. कोणत्याही कारणाने तुमचा फार्मर आयडी निघत नसेल. धन्यवाद. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. खूप साऱ्या शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येत आहे की त्यांचा फार्मर आयडी बनत नाही, तर जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवार, फॅमिलीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. नक्की कॉन्टॅक्ट करा फार्मर आयडी बनत नसेल.